नमस्कार मंडळी, उपनिषद काळापासून भारतीय जीवन पद्धतीचे प्रधान वैशिष्ट्य काय आहे तर सर्व भारतीयांनी स्वीकारलेला उपासना मार्ग. मग ती सगुणोपासना असेल किंवा निर्गुणोपासना किंवा नवविधा भक्ती असेल, ह्या तीन प्रकारात प्रामुख्याने विभागल्या गेलेल्या या उपासनेमुळे सर्व क्षेत्रातील सर्वच जातीधर्मातील धार्मिक वृत्तीच्या स्त्री पुरुषांना आपले मानसिक आयुष्य शांतचित्त आणि सफल करण्याचा भगवंत मार्ग सापडला. थोडक्यात काय तर हा भगवंत प्राप्तीचा उपासना मार्ग भारतीय जीवन पद्धतीत उपनिषद काळापासून एकरूप होऊन गेला आहे. भगवंत प्रती चित्त एकाग्र करणारा हा उपासना मार्ग प्रापंचिक लोकांना सुद्धा सुलभ वाटू लागला. त्यामुळे एक झाले की उपासनेचे मार्ग जरी वेगवेगळे असले तरी उपासनेचा मूळ अशा स्वरूपाला म्हणजे भगवंत प्राप्ती या मूळ उद्देशाला कुठेही धक्का पोहोचला नाही की उपासनेचे मूळ स्वरूप कधी बदलले नाही. उपासनेला दृढ चालवावे हा समर्थांचा संदेश त्यामुळे घरोघरी पोहोचला. अशा ह्या उपासना मार्गाने अनेक संप्रदाय निर्माण केले. त्यातला सर्वात प्राचीन संप्रदाय कुठला तर तो दत्त संप्रदाय. दत्त संप्रदायाचे प्रमुख वैशिष्ट्य काय तर हा लोकाभिमुख तर आहेच, परंतु सर्वसमावेशक आणि समन्वयवादी म्हणजे सर्वांना एकत्र करणारा आहे. या दत्त संप्रदायाचा प्रमुख ग्रंथ आहे गुरुचरित्र. दत्त संप्रदायाची सुरुवात श्री दत्तात्रेयांपासून झाली. श्री दत्तात्रेय हा श्री विष्णूचा अवतार. गुरुचरित्रात श्री दत्तात्रेयांची जन्मकथा वर्णन करून सांगितलेली आहे. कुणाचीही असूया वा मत्सर न करणाऱ्या अनुसूयेचा आणि जेथे त्रिगुणोद्भव नाही अशा अत्री ऋषींचा श्री दत्त हा मुलगा. अनुसया आणि अत्री यांची विलक्षण अशी तपसंपदाच जणू श्री दत्तात्रेयांच्या रूपाने प्रगट झाली. श्री दत्त हे अयोनिज आहेत. परमेश्वराने या दोघांना श्री दत्त हा दान दिला. त्यामुळेच दत्त संप्रदाय हा दानवृत्तीवर समर्थपणे उभा आहे. हा संप्रदाय कुठल्याही मर्त्य गोष्टींचा संग्रह करीत नाही. त्याग ही दत्त संप्रदायाची प्रवृत्ती आहे. विरक्त विरोगी वृत्तीच्या या दत्त संप्रदायातील महापुरुषांना म्हणूनच अवधूत म्हणतात.
मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. या पुढील व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक देखील नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर मंडळी, अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.